हॅलो.
हॅलो, हा बोला की.
हा, कुठे लागलाय फोन?
फोन कुठं का लागना, मुद्दा काय आहे एवढं सांगा.
अ, नाही, मी ते व्हिडिओ बनवतो ना शेतीवरचे, तर त्या मुलाला लावतो, त्यालाच लागलाय ना?
हा हा मीच मी मी मीच ती ट्रॅक्टरवरची बनवित आहो, शेतीवरची बनवित आहो, समधी व्हिडिओ बनवित आहो, मीच आहो ती.
ट्रॅक्टरचे व्हिडिओ बनवतो.
हा बोला, काय प्रॉब्लेम आहे?
मला तुला हे सांगायचंय, तू ट्रॅक्टरवरचे व्हिडिओ का बनवतोय, शेतीवरचे का बनवतोय? तू सारखं शेतकरी आम्ही ब्रँड आहे ब्रँड आहे हे तू का सारखं नेहमी त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगत असतो?
मग काय शेतकरी ब्रँडच आहे ना.
का नोकरीवाले नाही आहेत का? नोकरी आज नोकरीवाले तिथे जाऊन जॉब करतात म्हणून ते प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचतो.
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही नोकरी करता का?
हा, मी नोकरी करते, मग कधीतरी नोकरीवरचे वगैरे बनवत जा ना. तुम्ही सारखं शेतीवरचे बनवता, त्यातून सांगता की शेतकरी लय ब्रँड आहे लय ब्रँड आहे. आम्ही काही नोकरीवाले ब्रँड नाहीये का? आम्ही तिथे जाऊन आज काम करतो, चार चोवीस आठ तास थांबतो, चोवीस तास थांबतो, म्हणून आम्हाला तिथं ते जे आम्ही प्रोडक्ट बनवतो तुमच्यापर्यंत पोहोचतो, म्हणून आज ते पण ब्रँड आहे असं तुम्ही मी सांगू शकते. पण तुम्ही ते नाही, तुम्ही सारखं शेती ब्रँड आहे शेती ब्रँड आहे, आमचं ट्रॅक्टरचं हे ते, तुम्ही सारखं असले का व्हिडिओ व्हिडिओ बनवत असता?
हे बघा मॅडम, मी तुमचं समजून घेऊ शकतो, पण तुम्ही कुठल्या कंपनीत कामाला आहे आता सध्या?
मी I T park मध्ये जॉबला आहे.
अरे बापरे, I T park म्हणल्यावर विषयच नाही. हा बोला की, काय प्रॉब्लेम पुढचा?
नाही, मी सारखी तुझे व्हिडिओ बघते, त्याच्यावरती ड्रायव्हर ट्रॅक्टर ड्रायव्हर ब्रँड आहे, शेतीवाला ब्रँड आहे, हे तुझे असले व्हिडिओ का असतात? हे नोकरीवाले काही हे आहेत का? नोकरीवाले पण आठ तास तिथे जाऊन नोकरी करतात, ते पण तिथं जॉब करतात, ते पाठवतो प्रोडक्ट बनवतात, तेव्हाच तुमच्यापर्यंत पोहोचतो. आणि तुम्ही स्वतःला समजताय, तुम्ही जर आज फवारणी वगैरे करायला हे आमच्या पासूनच तुमच्यापर्यंत येतं ना.
बरोबर आहे हो, तुम्हीच आम्हाला समज पुचविता हो, ही तुमचा समजा गोड गैरसमज आहे मॅडम. हा
नाही नाही, व्हिडिओ असे नको ना बनवत जाऊ मग तू शेतीवरचे शेतीवरचे.
ए तू कोण सांगणारी मला? तुला नीट सांगालोय, तू कोण सांगणारी मला?
नाही, पण तू मी तुला नीट सांगते, तू असले व्हिडिओ नको बनवत जाऊ सारखे शेतीवरचे. आम्ही काही नोकरी करतो म्हणजे का काही नोकरी का हे पण एक चांगला व्यवसाय, लोक आज त्याच्यावरती जगतात.
आणि तुला एवढं सांगतो, तू आता काय म्हणत होतीस, एक मिनिट एक मिनिट, आमच्या कंपन्या तुम्हाला प्रोडक्ट पोचवते ते असं म्हणत होतीस का नाही तू?
हा हा
आणि तुला एक मिनिट मी सांगू शकतो, अगं आमची शेती आहे, आम- आम्ही शेतकरी तुम्हाला प्रोडक्ट पोचवितो, एवढं लक्षात ठेवा.
हा, ते पण मान्य आहे मला, शेती काही वाईट नाहीये, पण सारखं सारखं शेती कशाला लोकांच्या नजरेस आणतोय तो व्हिडिओ बनवून? हे नोकरी करणारे काही हे आहेत का? नोकरी पण करतात चोवीस तास उभा राहून तिथं. आम्ही आज चोवीस तास उभा राहतोय म्हणून ते तुमच्यापर्यंत प्रोडक्ट येतं, एवढं लक्षात ठेवतो.
ते आमच्या पस्तूर काय येत ना, आमच्या शेतात कापूस पिकतोय म्हणून तुम्हाला कपडे ल्याला भेटते ती, आमच्या शेतात ऊस भेटतोय म्हणून तुम्हाला गोड साखरेचा चहा प्यायला भेटतोय. टोटल प्रोडक्ट आमच्या शेतामध्ये पिकतात आणि तुम्हाला तसलं नॉलेज सांगू नको तुझ्या नोकरीतलं.
ते पण मी म्हणते ना, शेत शेताशिवाय काही नाही, शेती आहे महत्वाची, पण तू हे सारखं शेतीवरचे हे ब्रँड आणि ते ब्रँड आहे, ते मला खटकलं म्हणून मी तुला call केला तुझा नंबर घेऊन.
थांब थांब, तू तुला सांगतो, तुझ्या मनासारखंच होती, तू असं किती दिवस शेजी त्याची चाटत शिनणार आहेस नोकरी करून?
तू
अगं स्वतःचा काहीतरी बिझनेस कर की तू पण.
आम्हाला नोकरी करायला आवडते, आम्ही नोकरीच करतो. जसं की तुला शेती आवडते.
हा मग माझी शेतीवरचीच व्हिडिओ येतील आणि ठामपणे सांगतो मी एक ब्रँड शेतकरी आहे, शेतीवरचीच व्हिडिओ येतील. तुला बघू वाटलं बघ ना तर डायरेक्ट ब्लॉक कर. काय?
नाही नाही नाही, तू शेतीवरचे हे जे बनवतं ना ते तू थांबव. बाकीच्यांना पण बघायला शेतक नोकरीवाल्यांना त्रास होतो. मग त्यांना असं वाटतं की आम्ही एवढं आठ तास तिथे जाऊन काम करायचं, आज आम्ही करतो म्हणून तुमच्यापर्यंत प्रोडक्ट पोहोचतो, ह्याचा विचार नाही करत.
हा मला हे मान्य आहे ग, तुम्ही कंपनीत काम करता म्हणूनच आम्हाला काहीतरी इकडे प्रोडक्ट भेटते, आमची सेवा होते, ही मला मान्य आहे. पण असं व्हिडिओ बनवू नको म्हणजे त्याचा काय संबंध आहे?
नाही नाही नाही, मी सांगते तुला व्हिडिओ शेतीवरचे अजिबात टाकायचे नाहीयेत. आणि मी पण एक कुठेतरी जॉब करते, तर मला पण त्या तुला जसं शेतीचा गर्व आहे तसा मी पण कुठेतरी जॉब करते, मला ह्याचा गर्व आहे. आणि आम्ही तू पण ह्याचा पण विचार कर. आज आम्ही आठ तास तिथे थांबतो, तुमच्यापर्यंत प्रोडक्ट येतं तेव्हाच तुम्ही तू बनव ना मग एखाद्या नोकरीवरचं पण बनव. नाही प्रत्येक वेळेस शेती शेती शेती, जेव्हा पाहिल तेव्हा आम्ही कधी बघते व्हिडिओ तर शेतीवरचाच येते. अरे तू नोकरीवरचं पण बनव ना, कधी नोकरवाल्यांना पण म्हण हे पण ब्रँड आहेत म्हणून.
आता माझं डोसका असं एकदम तापा लागलंय, शेतीवरच व्हिडिओ बनवू नको म्हणायला लागलेस तू, तुझं तोंड बिंड हाणीन बर का.
तू तुला मी परत सांगते, मी काही ब्लॉक वगैरे नाही करणार, पण मला तू शेतीवरची व्हिडिओ नाही बनवलेले पाहिजे.
अगं पण काय संबंध आहे त्याचा? उगं फुकट डोसकं खाऊन बर का, मोबाईल बिबाईल आपटून देईन धाड देणी.
मोबाईल फेकून दे नाही तर काय, पण शेतीवरची व्हिडिओ बनवायचे नाहीत म्हणजे नाही.
बनवणार बनवणार.
मी मी एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये जॉब करते, मी मॅनेजर आहे तिथं, मला एवढा सॅलरी आहे तिथं, आणि मी जर असे व्हिडिओ जर कधी बघायला गेले तर मग काय, आम्ही एवढं कष्ट करून ह्या गव्हर्नमेंटचं एवढं हे करून आम्हाला काही त्याच्यात साध्यच नाही होत. तू सारखं शेतकरी पुढं आणतोय, सगळ्या लोकांच्या डोक्यात घालतोय व्हिडिओ बनवून.
शेतकरी अजून बी ब्रँड आहे आणि पहिला पण ब्रँड होता आणि इथून पुढे बी राहणार आहे. आणि ती पैशाचं सॅलरीचं नोकरीचं गव्हर्नमेंटचं कंपनीचं हे असलं मला काय सांगू नको. काय तुला सांगू
मग नाही नाही, मी शेतकरी ब्रँड हे मी मान्य करत, तसं तू गव्हर्नमेंट हे सगळे जॉब नोकरी वगैरे ह्या पण आहेत त्या लेवलला, हे पण मान्य कर ना तू. प्रत्येकाकडे शेती आहे का? कोणाकडे शेती नसेल त्या लोकांनी काय करायचं?
तुला एक सांगतो, मी नोकरी करणाऱ्याचा पण आदर करतो, कारण आता बस ड्रायव्हर आहे, बस ड्रायव्हरनं जर नोकरी नाही केली, त्यांनी जर बस नाही चालवली तर आम्हाला प्रवास करता येणार नाही.
हा हा
पोलिसांनी जर नोकरी नाही केली तर जनतेला संरक्षण भेटणार नाही.
हा
आपल्या आर्मी जवानांनी जर देशाची सुरक्षा नाही केली तर आपल्या देशावरती हल्ला होऊ शकतो.
हा.
जेवढी जेवढी नोकरी करणारी जी माणसं आहे ती त्यांचा आम्ही आदर्श करतो आणि ते पण आमचा करतायत. पण तू मला शेतीवरची व्हिडिओ बनवू नको म्हणा लागले, एवढं लक्षात ठेवू.
मी तुला काय म्हणलं, तू सारखं सारखं शेती ब्रँड हे समोर आणतोय ना, हे नको आणू तू. नोकरवाल्यांचा पण विचार कर, नोकरी करतात ते लोक आज, ते पण महाराष्ट्राचे कुठंतरी आपल्या ह्या काय म्हणतात गव्हर्नमेंटची सेवा करतायत, ते त्या ह्याच्यातून पैसे घेऊन ते कमवतात. का जातायत, नोकरी का करतात? त्यांना नाही वाटत का शेतीत काम करावं म्हणून?
पण त्यांच्याकडे शेती वगैरे नाहीये, ते जॉब करतात, ते पण कुठंतरी गर्व आहे म्हणून ना. जसं तुला त्याच्यावर गर्व तसं त्याच्यावरती त्यांना गर्व आहे. पण तू हे समजून घे जा, तू प्रत्येक लोक जे उठतायत की सोडतायत तुझे व्हिडिओ बघतायत. मी सगळ्या स्टाफला विचारत असते काय बघताय तुम्ही, आम्ही हा मॅडम शेतीवरचे व्हिडिओ बघतोय. मग शेतीवरचे व्हिडिओ बघतोय, जॉब पण करणाऱ्याचे बनव ना मग तू.
मी शेती करतोय म्हणून शेतीवरची बनवतोय, तुम्ही जॉब करता, तुम्ही जॉबवरची व्हिडिओ बनवा, आम्ही आवडीनं बघू.
अरे तुला मला काही शेतीला उद्देश ठरवायचा नाहीये ते खराब आहे म्हणून, पण तू मला असं वाटतं तू जॉबचे पण व्हिडिओ बनवायला पाहिजे, आणि जर नाही बनवले तर हे पण नाही बनवायचे तू.
हा बनवतो. आता काय करतो, कोणाच्या तर इथं नोकरी राहतो, मी पण नोकरी करताव म्हणतो.
हा जा जा. हा
कुठल्या तर चपलाची पॉलिश वगैरे करतो मी आपण.
हा कर काहीतरी कर, नोकरीच आहे, कर कर.
हा नोकरी करतो तसली मी बी चपलाची पॉलिश करायची व्हिडिओ बनवतो.
हा हा बनव बनव.
हा बनवतो बनवतो, तुम्हाला बघायला भेटतील लवकरच.
हा लवकरच आम्हाला बघायला भेटू दे, बनव बनव.
हा हा जेवण ती झालं का तुमचं?
नाही ते नको सांगू आम्हा, आम्ही ड्युटीवर आहे. तुमच्यासारखं लगेच संध्याकाळ सात वाजता घरी नाही येत आम्ही, आमची कधी पण ड्युटी असते.
काय शेंगाची चटणी बिटणी खाताव का नाही तुम्ही?
ते खातो आम्ही सगळं व्यवस्थित, आम्ही जॉबला वगैरे जातो त्यामुळे तर तुमच्यापर्यंत आहे. रात्रंदिवस आम्ही जॉब तिथं करतो, आम्हाला रात्र कळत नाही, दुपार कळत नाही, सकाळ कळत नाही, म्हणून आम्ही आजपर्यंत तुमच्यापर्यंत आमच्या सगळ्या फवारणी तुमचं काय असेल ते सगळं मटेरियल आमच्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
हो हो. हा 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 अगदी बरोबर बोलताय तुम्ही, अगदी बरोबर, करेक्ट. मला ह्या ह्या मुद्द्यावरती मला बोलायचीच इच्छा नाही.
तू
एक नंबर तुम्ही बोलताय.
हा तुम्ही सारखं सात वाजता लगेच घरी नाही येत आम्ही, आम्हाला रात्रंदिवस नसतो आमच्या जॉबसाठी.
हा गे. आणि रात्री बारा वाजता दारा धरताना आम्ही पिकाला पाणी देताना थंडीचा असल्या, आणि मला सांगायला आलीच होय तुमच्यासारखं रात्री सातला येत नाव घरी. तुम्ही या तिथं शेतात, शेतात या तुम्ही दारा दाराला रात्री, तुम्हाला कळतंय काय असतंय ती.
हा नाही ना, आम्हाला ते तेच तू सारखं सारखं समोर आणतोयस ना सगळे व्हिडिओ, म्हणून मला तुला सांगायचं होतं की तू हे अजिबात असले व्हिडिओ समोर आणू नको. लोक पण बाकीचे काम करणारे आहेत, जॉबवाल्यांना जॉबवाल्यांचे पण समोर आण ना तू, की हे नोकरी करतायत बघा रात्रंदिवस, हे उभे राहतायत तिथं, म्हणून आजपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचतो सगळं प्रोडक्ट. हे तू ते पण दाखव ना तुझ्या तुझे जे लोक आहेत ते एवढे बघतायत तुझे डोळे फाडून तुझे व्हिडिओ, तर त्यांना ते पण दिसू दे ना. सारखं ट्रॅक्टर ब्रँड आहे, शेतीच ब्रँड आहे आणि हेच ब्रँड आहे, तू सारखं सारखं तेच का दाखवतो शेतीवरचे मग?
आपण आपण नोकरी करणाऱ्याला प्राधान्य देत नाही, सेवा करणाऱ्याला प्राधान्य देतो. आर्मी देशाची सेवा करतो त्यांना प्राधान्य, पोलीस देशाची सेवा करतो त्यांना प्राधान्य, ड्रायव्हर देशाची सेवाच करतो दळणवळण करून, ती पण एक सेवा आहे म्हणून ड्रायव्हरला सुद्धा म्हणतो आम्ही. पण तुमच्यासारखे आहे इथं तिथं हिंडणाऱ्याला अजिबात नाही.
हा हा मी तुला शेवटचं सांगायला फोन केलाय, तू परत असले व्हिडिओ बनवायचे नाहीत.
हम्म.
मी एक जॉब करते तर मी एक गव्हर्नमेंटचा जॉब करते, तर मी पण एक कुठंतरी देशाची सेवा करते. आणि तू परत ह्याच्या पुढून तुझ्या शेतीचा व्हिडिओ दिसला नाही पाहिजे.
काय डोक्यावर पल्लाव का आज? का गोळी बिळी खाल्ली नाही सकाळची?
मी तुला काय सांगते, ह्याच्या पुढून शेतीचा व्हिडिओ दिसला नाही पाहिजे.
का उसनून बोला लागलो?
ह्याच्या पुढून तुझा शेतीचा व्हिडिओ दिसला नाही पाहिजे. बनवायचा असेल तर दोन्ही सामान बनव, एक नोकरीचा आणि एक शेतीचा, तरच बनव, नाही तर बनवायचं नाही. फोन ठेव आता तू.
तुमच्या सारख्याला बोलण्यात काय इंटरेस्टच नाही. Thank you madam, thank you, thank you, thank you, thank you,
हा ठेव फोन आता. परत video दिसला तर मला परत फोन लावायची वेळ नको येऊ देऊ.
thank you. मी तुम्हाला जिकडं तिकडं ब्लॉक केलेला असेल. Thank you.
हा ठेव फोन, मी बघेल.
हा okay, it's okay, okay okay, it's okay.
हा ठेव फोन.